फ्लॅटचं लाईट उघडून निधी ऑफिसमधनं घरात येते. खांद्याची पर्स हॉलमध्ये ठेवून आतल्या खोलीत खोलीत निघून जाते. निधी आणि निधीची आई दोघेच घरात आहेत. निधीचा डायव्होर्सची केस कोर्टात चालू आहे. त्याचा धक्का सहन न होऊन निधीच्या वडिलांचं दीड वर्षापूर्वीच निधन झालेलं आहे. त्यामुळे निधी आणि निधीची आई दोघीच घरात राहत आहेत. घर दोन बेडरूमचं आहे, पण जुनी सोसायटी आहे. निधीच्या आईला अर्थातच कधीच दाखवायचं नाही, कारण तिचा फक्त आवाजच वापरायचा. निधीची डायव्होर्सची केस कोर्टात चालू असल्यामुळे निधी कायमच सगळ्यांशी तुटकपणे वागत असते. फारशी कोणाशीच न बोलणारी, कुणाकडेही लक्ष न देणारी, आपण आणि आपलं काम बरं अशा स्वभावाची निधी. निधी ऑफिसमधनं घरी येते आणि रात्रीच्या ड्रेसमध्ये कॉम्प्युटरसमोर बसते आणि फेसबुक ओपन करते. पहिल्या काही मिनिटातच एक मेसेज येतो. विराजचा मेसेज असतो तो. कशा आहात मॅडम? निधी प्रश्न विचारलेल्या व्यक्तीचा प्रोफाईल उघडून बघते तर एक यंग मुलगा. प्रोफाईल म्हणून दोनच फोटो, बाकी पोस्ट वगैरे नाहीतच. बाकी तशी सगळी माहिती लिहिलेली आहेच. सेंट झेवियर कॉलेजमध्ये एज्युकेशन, मुंबईत राहणारा वगैरे वगैरे. निधी दोनच मिनिटात प्रोफाईल चेक करून उत्तर देते, छान. दोन मिनिटांनीच विराजचा परत मेसेज येतो. पंधरा दिवसापूर्वीच मॅडम मी तुम्हाला रिक्वेस्ट पाठवली होती. निधी आणि विराजचं मेसेजवरल्या बोलण्यामध्ये कायमच बॅकग्राऊंडला निधी आणि विराजचा आवाज वापरायचा. निधी नेहमीप्रमाणे तुटक बोलणं. हां, असेल असेल. काय करता मॅडम आपण? म्हणजे म्हणजे जॉब वगैरे. अरे पहिल्यांदाच बोलतोय आपण आणि एवढ्या चौकशा? Sorry madam. थोड्या वेळाने, गेल्या महिन्यात म्हणजे मे महिन्यात कुठे गावाला वगैरे गेला होतात का मॅडम? नाही. नाही म्हणजे तुमच्या प्रोफाईलवरनं बरेच वेगवेगळ्या डेस्टिनेशन्सचे फोटो आहेत म्हणून मला वाटलं तुम्ही फिरत असणार. नाही, दरवर्षी कुठे, कधीतरी अधूनमधून फिरते, पण एवढा वेळ आहे कोणाला? मी आणि माझी फॅमिली मात्र आम्ही गोव्याला जातो हां बरेचदा. अरे वा, गोव्याच्या ताज हॉटेलची मा परमनंट मेंबरशिप आहे आमची. जवळजवळ दरवर्षी जातो आम्ही फॅमिली मेंबर्स. नाहीतर मी एकटा तरी जातो मैत्रिणी मित्रमैत्रिणींबरोबर. गुड. त्या हॉटेलमध्ये समुद्र पण आहे. हॉटेलमध्ये आणि समुद्र? हो मॅडम, मोठ्या हॉटेलमध्ये असा आर्टिफिशियल समुद्र असतो. इंटरेस्टिंग, ऐकलं नव्हतं कधी. हो मॅडम, मजा येते त्या समुद्रात डुंबायला. मजाच आहे की मग. एक विचारू मॅडम, मी तुम्हाला अ एकेरी अगतुगं केलं तरी चालेल? चालेल ना, त्यात काय. Thanks madam. तुम्ही खूप कमी बोलता ना मॅडम? हो जरा कमीच आहे मी बोलणारी. मी बोललो जास्त तर तुम्हाला त्रास होणार नाही ना? <laughs> नाही होणार त्रास, बोला तुम्ही, नो प्रॉब्लेम. काय मॅडम, मी तुम्हाला एकेरी बोलायचं आणि तुम्ही मात्र मला अहो राहो करताय.
असं अहो जाहोने खूप मोठं साहेब झाल्यासारखं वाटतं नाही का? <laughs> इथे संभाषण ब्लर करायचं, कारण किती वेळ दाखवणार. शेवटी निधी कॉम्प्युटर आणि लॅपटॉप बंद करून बेडवर जाऊन बसते. निधी विचार करते. परत निधीचा बॅकग्राऊंडला आवाज. काहीतरी वेगळाच वाटतोय हा मुलगा. किती गप्पा झाला त्याच्याबरोबर. नाहीतर मी अशी कोणाशी बोलणारी नाही आहे, पण छान वाटलं, एकदम फ्रेश वाटलं त्याच्याशी बोलून. हे सगळं निधीचं बोलणं मनातल्या मनात बॅकग्राऊंडला. तेवढ्यात तिच्या मोबाईलवर सारंगचा मेसेज येतो. सारंगचा मेसेज, मोकळी आहेस? निधी तुटकपणे पण रागवून, नाही झोपतेय, आता मला काही बोलायचं नाही तुझ्याशी. सारंग निधीचा नवरा आहे. आता कोर्टात त्यांची डिव्होर्सची केस चालू आहे. प्रेक्षकांना मात्र हा सारंग कोण असं आत्ता पहिल्या भागात पत्ता लागत नाही. तिथेच पहिला भाग संपतो. दुसरं दृश्य. पुढच्या सीनमध्ये सकाळ सकाळी उठल्या उठल्या निधी मे मेसेंजरवर चेक करते तर विराजचा मेसेज असतो. मग काय एकदम फ्रेश ना? तो फेसबुकवर ऑनलाईनच असतो. ती हसते. बेडवरच मांडी घालून सरसावून बसते आणि त्याला मेसेज पाठवते, मग काय तर फ्रेश, एकदम फ्रेश. तो लगेचच म्हणतो, मला माहिती आहे माझ्याशी बोलल्यावर कोणीही फ्रेशच होतं. चल चल, जास्त भाव खायला लागलायस तू. खरंच. चल बाय, मग ऑफिसला जायचं आहे, तयारी करतो. ऑफिसला? हो. कोई शक? नाही, शक नाही, पण ऑफिसला जाण्याइतपत तू मोठा दिसत नाही आहेस निदान फोटोमध्ये. <laughs> वो तो मेरा सिक्रेट है, नहीं बताऊंगा मॅडम. जाऊ दे, नको सांगूस, चल बाय. असा मेसेज करते ती आणि लॉगआउट होते. निधीच्या आईचा आतून किचनमधून आवाज येतो, निधी ऑफिसला जायचं नाही का तुला? हो ग आई. बेडवरनं उठते आणि दृश्य तिथेच संपतं. पुढच्या दृश्यात निधी बेडवर बसलेली आणि याचा मेसेज वाचते, किती उशीर उशिरा आलीस ग ऑनलाईन, मी कधीची वाट बघतोय तुझी. का रे? तिने अचानकच विचारलं. तर लगेचच त्यांनी मेसेज पाठवला, असंच सगळ्या काला थोडीच उत्तरं असतात. हो तेही खरंच आहे. मग मॅडमजी आज कसा गेला दिवस? मस्त रे, ऑफिसमध्ये इतकं काम असतं की आजूबाजूला विचार करायला वेळच नसतो. काम काम आणि काम, मस्त मजेत वेळ जातो माझा. मग छान आहे की कामात वेळ जातो तर. चल ग, आज पण जरा लवकर लॉगआउट होतंय, उद्या बोलूया. तिला वाटायला लागलं अरे आता आला काय लगेच लॉगआउट. पण ती म्हणून गेली ओके बाय, ठीक आहे, टेक केअर.
तिसरा ते दृश्य तिथे संपतं. तिसरं दृश्य सुरू होतं. पुढच्या सीनमध्ये निधी ऑफिसमध्ये बसली आहे आणि सारंगचे दोन तीन मेसेजेस. जरा बोलायचं आहे, कॉल करू का? सारंग हा निधीचा नवरा. सध्या कोर्टात त्यांची डायव्होर्सची केस चालू आहे. निधी मनातल्या मनात बोलत होते. बॅकग्राऊंडला निधीचा आवाज, काय बोलायचं याला, झालं ना तुझ्या मनासारखं? चेहऱ्यावरती चरफड, चेहऱ्यावरती कॅमेरा. शेवटी मोबाईल डेस्कच्या ड्रॉवरमध्ये टाकते आणि कामाला लागते. पुढच्या दृश्यामध्ये निधी ऑफिसमध्ये काम करते आणि घरी आल्यावर आवरून झोपून जाते. पुढच्या दिवसातही हे सीन दोन तीनदा रिपीट करायचं. स्क्रीनवरती दुसरा दिवस, तिसरा दिवस अशी टेक्स्ट टाकायची. चौथ्या दिवशी ती ऑफिसच्या लिफ्टमध्ये असतानाच फेसबुकवरती वरचा मेसेज चेक करते तर विराजच्या धो धो रडणारा साईन्स. ती मेसेज करून विचारते, अरे काय झालं? तर ऑफिसच्या बाहेर रिक्षा पकडून रिक्षात बसते किंवा नुसताच रिक्षाला हात करताना दाखवायचा. पुढचा सीन, घरी आल्यावर मेसेजवर, बाप रे, अरे झालं काय, म्हणून ती तिने ती मेसेज करते आणि पाचच मिनिटात तो हजर होतो. मग काय, चार दिवस होतीस कुठे? अरे किती वाट बघितली तुझी, होतीस कुठे ग? खूप जड गेलं ना मला. अरे त्यात काय एवढं, रोज रोज थोडीच येते मी, यायला पाहिजे, येत नाही म्हणजे काय? अरे हे काय, इतकं रागवायचं नसतं काही विराज. रागवलो नाही ग, पण काळजी वाटली. काय झालं काय अशी काळजी वाटली. खूप जड पण गेलं ग. बरं काय ते झटपट बोल. असं नसतं काही, चार दिवसांनी आली आहेस तू आणि झटपट काय? एक सांग मला, तुला हॉरर मूवी मूवी बघायला आवडतात का गं? हो आवडतात, पण इतक्या रात्री तू का आठवण काढतोयस त्याची? तिला थोडंसं विचित्रच वाटतं. असंच ग, उगीचच. मला आवडतात पण एकट्याने बघायला नाही, दोघं तिघं तरी पाहिजेत किंवा गँग. हो रे, पण आत्ता नको ना हॉरर मूवीची आठवण काढू. विराज, निधी आत्ता तू आणि मी एकत्र असतो ना तर तुला घट्ट पकडून मूवी बघितलं असते मी. मला तशी भीती वाटते ग. निधी एकदमच चमकते. मनातल्या मनात विचार करते. बॅकग्राऊंडलाच निधीचा आवाज, अरे काय झालंय काय याला? पण ती एकदम सावध होऊन मुद्दाहून हसत हसतच मेसेज करते, ओए तू परवा बोललास तुझी यू एसची मैत्रीण रागवेल ना माझ्यावर. चल ग, ती कशाला रागवेल, तिला बॉयफ्रेंड आहे, ती नाही रागवणार.
निधी गप्प गप्पच, पण मनातून अस्वस्थ. विचार काय याचा, हे सगळं मनातल्या मनात. निधी मेसेजवरती, चल रे, रात्रीच्या वेळेला कशाला हॉरर मूवीची आठवण काढतो रे, चल झोपते मी, उद्या ऑफिस आहेच. हो हो चल चल चल, बाय, टेक केअर. म्हणून तोही ऑफलाईन होतो आणि इकडे निधी मात्र अस्वस्थ होऊन जाते. मनातल्या मनात बते बोलते, पण चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशनमधनं आणि बॅकग्राऊंडच्या आवाजावरनं प्रेक्षकांना तिच्या मनात काय चालू आहे हे समजतंच. निधी मनातल्या मनातच म्हणते, अरे असा काय हा बोलतो हा, तुला घट्ट पकडून मूव्ही बघितला असता म्हणे, असं काय, बरोबर आहे ना हा, मी कोणत्या तरी व्यवस्थित व्यक्तीशी चॅट करते ना, ते काय नाही, उद्या याला सांगून टाकते माझं लग्न झालं आहे. अरे कोर्टात डायव्होर्सची
केस चालू असेल म्हणून काय झालं, काही नाही, त्याला आता उद्याच सांगून टाकायचं, असं मनाशी ठरवून निधी झोपेच्या अधीन झाली.